Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभाग इथनं महाराष्ट्र शासन सरकारी नोकरीची नोटिफिकेशन आली आहे. वयोमर्यादा किमान 18 वर्षे आणि कमाल 40 वर्षापर्यंत असणार आहे आणि मागासवर्गीयांसाठी 5 वर्षांची सूट असणार आहे. अर्ज फी ही नसणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता, जिल्हा परिषद गडचिरोली इथनं कंत्राटी शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे आणि 15 जुलै 2024च्या पत्र दिनांक म्हणजे मंत्रालयाकडनं पत्र आलेलं आहे त्यांना. त्या अनुषंगाने ते पेसा क्षेत्रातील शाळेंमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देत आहेत. तर हीच ती जागा आहे, तर हीच ती ॲडव्हर्टिजमेंट आहे. किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता पहिली ते पाचवीकरिता HSC D.Ed किंवा DLED किंवा DTEd किंवा TCH TET CTET पैकी पेपर 1 उत्तीर्ण, शिक्षण अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट उत्तीर्ण. त्यानंतर सहावी ते आठवीकरिता पदवी D.Ed किंवा DLED किंवा DTEd किंवा TCH किंवा B.Ed किंवा BA B.Ed किंवा BSc B.Ed, त्यानंतर TET किंवा CTET paper 2 उत्तीर्ण, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2022 उत्तीर्ण. आता शिक्षक अभियोग्यतासाठी एक टीप लिहिली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी जी TAT आहे ती उत्तीर्ण उमेदवार पुरेशा प्रमाणात उपलब्ध न झाल्यास अट शिथिल करण्याचा विचार करण्यात येईल. म्हणजे त्यांना जर TAIT आता 2022मध्ये झाली होती, ते जर विद्यार्थी किंवा अभियोग्यताधारक नाही मिळाले तर ज्यांनी TAIT दिली नाही त्यांच्यासाठी पण विचार करण्यात येईल. आता सेवानिवृत्ती शिक्षकांची कंत्राटी पद्धतीवर नियुक्ती टप्पा 2 सन 2022मधील अर्हताधारक उमेदवारांची कंत्राटी पद्धतीवर नियुक्ती, नंतर पेसा क्षेत्रातील शिल्लक रिक्त पदांची स्थिती. तर प्राथमिक शिक्षण मराठी मीडियम 1 ते 5 करिता 419 जागा आहेत. पदवीधर प्राथमिक शिक्षण म्हणजे सहावी ते आठवीकरिता 120 शिक्षक आहे आणि हे विषयनिहाय शिक्षक असतात, म्हणजे त्यांना विषय असतो गणित, विज्ञान.
नाही तर मग भाषा. त्यानंतर प्राथमिक शिक्षक हे सगळे विषय शिकवत असतात. वरील नमूद रिक्तांची पदसंख्या कमी किंवा जास्त होऊ शकते आणि जाहिरातीमध्ये नमूद पदांकरिता उमेदवाराचे वय कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 40 वर्षापेक्षा जास्त नसावे. आणि मागासवर्गीयांसाठी जसं मी थंबनेलमध्ये लिहिलं आहे, त्यांना कमाल 5 वर्षे देण्यात येणार आहे, म्हणजे 45 वर्षे. मानधन तुम्ही पाहू शकता, दरमहा 20,000 रुपये मिळणार आहे, कारण ही कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे. आता अर्ज कसा करायचा आहे, तर अर्ज करायसाठी तुम्ही स्वतः अर्ज लिहायचा आहे आणि सर्व शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेचे प्रमाणपत्र सुस्पष्ट दिसतील असे स्वसाक्षांकित प्रती जोडायचे आहे, सेल्फ अटेस्टेड. तर HSC, SSC गुणपत्रक, पदवी उत्तीर्ण गुणपत्रक प्रमाणपत्र, D.Ed, D.El.Ed, DTEd, TCH, B.Ed गुणपत्रक व प्रमाणपत्र, TET किंवा CTET paper 1 उत्तीर्ण क्वालिफाईड शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 उत्तीर्ण प्रमाणपत्र, तसंच पेपर 2साठी सुद्धा शाळा सोडल्याचा दाखला, स्थानिक अनुसूचित जमाती उमेदवार असल्यास पेसा क्षेत्रातील रहिवासी प्रमाणपत्र जोडण्यात यावे. आता निवड कशी होणार आहे? अर्ज जेवढे प्राप्त होतील त्यामधील TAITच्या गुणवत्ताधारी आधी त्यांना म्हणजे घेण्यात येईल, लिस्ट तयार करतील आणि अर्ज स्वीकारण्यासाठी तुम्हाला ऑफलाईन अर्ज द्यायचा आहे. वरती कंत्राटी शिक्षक लिहायचे आहे, पोस्ट लिहायची आहे, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या नावे 27/8/2024 रोजी 6:15 वाजेच्या आधी तुम्ही तुमचा जो रजिस्टर पोस्टने पाठवलेला आहे फॉर्म अर्ज तो मिळाला हवा. त्यानंतर खालील प्रकारच्या उणीव असलेला अर्ज नाकारण्यात येतील. तर तुम्ही पाहू शकता तुमचे अर्ज केव्हा नाकारण्यात येतील ते 4 तुम्ही पॉईंट्स दिले ते वाचू शकता. अटी शर्ती दिलेल्या आहेत त्या वाचू शकता तुम्ही. कंत्राटी शिक्षकसाठी हा अर्ज देण्यात आला आहे, त्याची प्रिंटआउट काढून व्यवस्थित वाचून भरायचा आहे आणि तो तुम्हाला वरती गडचिरोलीचा जो ॲड्रेस सांगितला आत्ता त्याच्यात पाठवून द्यायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.